गडे क्रमांक आठ ऐका. विश्वतेज भैया यांच्या शुभ हस्ते या मैदानातला गडे क्रमांक आठ जाहीर केला जातोय. आठ ऐका. गडे क्रमांक आठ तास क्रमांक एक ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न कुमारी आंजा नितीन शेवाळे आबा शेवाळे पिंटू शेठ मोडक वडकी. गडे क्रमांक आठ तास क्रमांक दोन. गडे क्रमांक आठ तास क्रमांक दोन सुरेश जाडकर खामगाव श्रावी सुरेश शेठ गुरव खरसुंडी. गडे क्रमांक आठ तास क्रमांक तीन. गडे क्रमांक आठ तास क्रमांक तीन आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण ब. गडे क्रमांक आठ तास क्रमांक चार. गडे क्रमांक आठ तास क्रमांक चार ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी. आणि गडे क्रमांक आठ तास क्रमांक पाच. गडे क्रमांक आठ तास क्रमांक पाच महालक्ष्मी प्रसन्न कैलासजी सदाभाऊ कापसे राजापूर हा या मैदानातला गडे क्रमांक आठ आहे.
गडे क्रमांक आठ ऐका. गडे क्रमांक आठ एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न काळाबाई प्रसन्न कुमारी अनुजा तीन सेवा हडपसर पिंटू शेठ मोडक वडकी. दोला सुरेश शेठ जाडकर खामगाव श्रावी सुरेश शेठ गुरव खरसुंडी. तीला आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण. चारला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी आणि पाचला महालक्ष्मी ज्वेलर्स कैलासवासी सदाभाऊ कापसे राजापूर. हा गट क्रमांक या मैदानातला आठ आहे.
या ठिकाणी महाराष्ट्राचा लाडका.